भारतीय जनता पार्टी आणि डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू प्रभात नगर येथे नवीन मतदार नोंदणी, आधार कार्ड शिबिर, त्याचबरोबर नाव नोंदणी आणि दुरुस्ती तसेच आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरांतर्गत नागरिकांना विविध प्रकारची माहिती देण्यात आली. शासकीय योजनांची नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, त्याचबरोबर घरोघरी या योजना पोहोचल्या पाहिजेत या अनुषंगाने शासकीय योजनांबाबत माहिती देण्याकरिता हे शिबिर येथे आयोजित करण्यात आलेलं होतं. यामध्ये आयुष्यमान भारत योजना, त्याचबरोबर घरेलू कामगार कल्याण योजना यांसारख्या विविध शासकीय योजनांविषयी इथे जनजागृती करून त्याविषयीचे फॉर्म आणि आवश्यक असणारे कागदपत्र जमा करून याचा लाभ नागरिकांना देण्यात आला. त्याचबरोबर ब्रह्मांड आयुर्वेद आणि बायोलाईफ टेक्नॉलॉजीज यांच्या सहकार्याने या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर देखील राबवण्यात आलं. या शिबिरांतर्गत नाडी परीक्षण, ब्लड प्रेशर, डायबिटीज यांसारख्या विविध आरोग्यविषयक तपासणी करण्यात आल्या. तर डॉक्टर राजेश मढवी, त्याचबरोबर माजी नगरसेविका प्रतिभा मढवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम येथे संपन्न झाला. यावेळी भाजपाच्या अनेक पदाधिकाऱ्यांची देखील येथे उपस्थिती लाभली. तर या उपक्रमाविषयीची अधिक माहिती डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशनचे अध्यक्ष राजेश मढवी यांनी दिली आहे.
मी ॲडव्होकेट सलीला प्रकाश मोकल, इथे याच एरियामध्ये माझं ऑफिस आहे, प्रॅक्टिस करते. हा जो उपक्रम चालू केलेला आहे, आरोग्य शिबिर वगैरे जे आयोजित केलेले आहे, ते ह्या स्लमच्या लोकांसाठी खूपच फायदेशीर, म्हणजे दाराशी त्यांच्या जाऊन ही सेवा देण्यात येते. ते खाली उतरून लगेचच त्यांना चेकअप करून त्यांचा फायदा घेण्यात येतो. आपण स्वतः ठरवतो, आपण आपण म्हणतो बरं नसतं तर जाऊ डॉक्टरांकडे, जाऊ डॉक्टरांकडे, तर पण अशा लोकांचं जाणं होत नाही किंवा तेवढा अवेअरनेस तो अवेअरनेस नसतो. पण जेव्हा दाराशीच डॉक्टर येतात आणि त्यांना ह्या अ, संधी मिळते अ, तपासून घ्यायची आहे, तर बऱ्याचशा लोकांना याचा फायदा होतो. तो खूप खूप चांगला उपक्रम चालू केलेला आहे डॉक्टर साहेबांनी आणि मॅडम पण नेहमीच करतात हे, तर याचा खूप फायदा होईल या सगळ्या लोकांना.
आज आपण अ, गावदेवी न्यू प्रभात नगर येथे अ, सरकारी ज्या काही योजना आहेत, स- आपण अ, बघाल आयुष्यमान भारत कार्ड किंवा अ, नवीन अ, मतदार अ, नोंदणी, त्याचबरोबर घरेलू कामगार योजना, अशा ज्या स्कीम आहेत त्याचा आपण अ, शिबिर इथे लावलेलं आहे. त्याचसोबत आपण आरोग्याचं शिबिर इथे लावलेलं आहे, ज्यात नाडी अ, नाडी अ, परीक्षा, ब्लड प्रेशर, डायबिटीस अ, यांचा चेकअप होतो. असं आपण या गावदेवी अ, विभागासाठी आपण लावलेला आहे. इकडचा हा विभाग हा जास्त करून स्लम भाग आहे. तिकडच्या महिलांना किंवा अ, परिवाराला सरकारी योजनांची अ, माहिती नसते. अशा अ, परिवारापर्यंत सरकारी योजना आपण त्यांच्या दारात आणून अ, त्याचा लाभ मिळावा म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. आपण अ, पाहाल आता अ, देवेंद्रजी फडणवीस अ, साहेब अ, महायुतीचे मुख्यमंत्री झालेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याचशा योजना अ, अ, सर्वसामान्य नागरिकांसाठी या आलेल्या आहेत. तर त्या तळागाळापर्यंत अ, पोहोचवण्याचा हा छोटासा आमचा प्रयत्न आहे.